नमस्कार मंडळी, आज आपण बिना भाजणीची झटपट तयार होणारी चकली बनवणार आहोत. ही चकली बघा आतमधनं किती पोकळ झालेली आहे. यावरूनच अंदाज येतो की ही चकली किती खुसखुशीत झालेली आहे. शिवाय तेलकटही दिसत नाही आणि करायला खूप वेळही लागत नाही. अगदी 15-20 मिनिटांमध्ये ही बिना भाजणीची चकली बनवून तयार होते आणि संपेपर्यंत कुरकुरीत सुद्धा राहते. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी इथं मी 2 ग्लास तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. हे झालं ग्लासचं प्रमाण. वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ मी दळून वगैरे आणलेलं नाही, रेडीमेडच पीठ मी घेतलेलं आहे. 2 ग्लास तांदळाच्या पिठासाठी 1 वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. बेसन घेताना चाळूनच घ्यायचं, म्हणजे बेसनामधल्या गुठळ्या निघून जातात. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा, अर्धा चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाऊण चमचा लाल मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा धना पावडर टाकायची, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायचा. नंतर आवडीनुसार पांढरे तीळ टाकायचे. मी 2 चमचे पांढरे तीळ टाकलेले आहे. तीळ जरा जास्तच टाकायचे, तिळामुळे चकलीला चव छान येते. आता हे जिन्नस एकजीव करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता टाकलेले सर्व जिन्नस मी एकजीव करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये 1 वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, तेव्हाच आपल्या चकल्या खुसखुशीत होतात. तुम्ही इथे बघू शकता तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे तेलाचं मोहन व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊया. सुरुवातीला चमचाने मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम असल्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता असते. थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तेल हे पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. तेल व्यवस्थित हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठाला एकसारखं मोहन लागतं. तेलाचं मोहन व्यवस्थित झालं की नाही हे चेक करून पाहूया. हे बघा, अशा पद्धतीचा मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजे मोहन व्यवस्थित झालेला आहे. आता हे पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी कडकडीत गरम वगैरे करून घेणार नाही आहोत, फक्त पाणी कोमटच गरम करून घेणार आहोत. पाण्यामध्ये बघा छोटे छोटे बबल्स आलेले आहे आणि पाणी मी चेक सुद्धा करून बघितलेलं होतं, पाणी कोमट गरम झालेलं होतं. नंतर इथं मी चकलीला चव छान यावी म्हणून 4-5 हिरव्या मिरच्या, 10-12 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर, 7-8 लसूण पाकळ्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहे. यामुळे बघा चकलीला चव छान येते.
आता यामध्ये हे पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे. एकदाच हे पाणी टाकायचं नाही, नाहीतर पीठ जे आहे ते सैलसर होण्याची शक्यता असते. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आधी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, कारण पाणी गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात. हे पीठ मळून घेताना खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ मळून पाहिजे आहे. आता याचा छोटा गोळा घ्यायचा आणि पुन्हा हाताला थोडंसं पाणी लावून मळून घ्यायचा. बऱ्याचदा काय होतं ना, चकली पाडताना तुटण्याची शक्यता असते, म्हणून पीठ पुन्हा मळून घ्यायचं. मी इथं बघा पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता याचा असा लांबट रोल तयार करून घ्यायचा. आता हे चकलीचं मिश्रण तयार झालेलं आहे. चकलीचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये मळून घेतलेला रोल घ्यायचं आणि साच्यामध्ये बसवून घ्यायचं. कुठेही जागा शिल्लक ठेवायची नाही, नाहीतर चकल्या पाळत असताना तुकडे पडतात. आता झाकण लावून चकल्या करायला घेऊया. त्यासाठी इथं मी पेपर कट करून घेतलेला आहे. बऱ्याचदा काय होतं ना, चकली उचलायला कठीण वाटते, चकली तुटेल की काय याची भीती वाटते, म्हणून असा पेपरचा तुकडा घ्यायचा, म्हणजे तो सहज हातामध्ये उचलता येतो आणि चकली तुटण्याची भीती सुद्धा नसते. आता चकली पाडून घेऊया. तर पहिला वेळा आपल्याला व्यवस्थित गोल पाडून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली मस्त काटेरी चकली तयार होत आहे. चकली कुठेही तुटत नाही, म्हणजे पीठ परफेक्ट झालेलं आहे. जास्त सैलसरही झालेलं नाही आणि जास्त पातळही झालेलं नाही. अशाच पद्धतीचं पीठ पाहिजे आहे. चकली पाळून झाली की शेवटचा वेळा व्यवस्थित दाबून घ्यायचा, म्हणजे चकली तळत असताना तेलामध्ये सुटणार नाही. एक तर या पद्धतीने चकली करून घेऊ शकता किंवा घरामध्ये अशा छोट्या प्लेट्स असतात ना, यावर सुद्धा चकली करू शकता. अगदी काढतानाही सोयीस्कर होईल. एका वेळेला खूप जास्तही चकल्या पाळून घ्यायच्या नाही, 8 ते 10 चकल्या करून घ्यायच्या. हे बघा इथं चकली मस्त तयार झालेली आहे आणि इझिली उचलता सुद्धा येते. आता चकल्या तळायला घेऊ. त्यासाठी इथं मी कढईमध्ये मीडियम गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं.
तेल अजिबात कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर चकल्या तेलामध्ये टाकल्या टाकल्या चकल्यांचा रंग लगेच बदलेल, पण त्या आतमधनं कच्च्याच राहतील आणि जेव्हा तेलाच्या बाहेर काढू तेव्हा लगेच नरम पडतील. म्हणून तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. जोपर्यंत चकल्यावरचे बबल्स हे थोडेसे कमी होत नाही तोपर्यंत गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे आणि नंतरच चकली पलटी करून घ्यायची आहे. चकली लगेच पलटी करून घ्यायची नाही,
नाहीतर चकल्या तेलामध्ये तुटण्याची शक्यता असते. चकल्या थोड्याशा कडक जाणवायला लागल्या की पलटून घ्यायच्या आणि गॅस लगेच मंद करायचा आणि चकलीवरचे हे छोटे छोटे बबल्स पूर्ण बंद होईपर्यंत चकली तळून घ्यायची आहे. चकली तळायला थोडासा वेळ लागतो. चकल्या व्यवस्थित तळल्या गेल्या तरच त्या खुसखुशीत लागतात. तुम्ही इथं बघू शकता चकलीवरचे बबल्स सुद्धा कमी झालेले आहे आणि चकली तळाशी गेलेली आहे, म्हणजे चकली व्यवस्थित तळली गेली आहे. चकलीला रंग बघा किती मस्त आलेला आहे, मस्त कुरकुरीत दिसत आहे आणि अजिबात तेलकट सुद्धा दिसत नाही. आता ही चकली बाहेर काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व चकल्या तळून घेते. इथं बघा मी सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशा गोल गरगरीत आणि अजिबात तेलकट न झालेल्या चकल्या तयार झालेल्या आहे. बनवायलाही खूप सोप्या आहे, जास्त काही मेहनत नाही. ज्यांना भाजणीच्या चकल्या जमत नसेल त्यांनी अशा झटपट होणाऱ्या तांदळाच्या पिठाच्या चकल्या नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.